आणि एक उपकार केल्यासारखी त्यांनी भाषा वापरली आहे की जे सेवानिवृत्त कर्मचारी मयत झालेले आहेत त्यांच्या कुटुंबाला एक रकमी सगळी थकबाकी देण्याचा निर्णय आम्ही घेतला असं त्यांनी म्हटलेलं आहे. मग ते वाचल्यानंतर आम्ही सगळ्यांनी एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये निर्णय घेतला की आपण सगळ्यांनी तिथे बेमुदत उपोषण सुरू करू. आपल्यातला जो जो कर्मचारी मयत होईल त्याच्या कुटुंबाला एक रकमी रक्कम मिळेल त्यांनी निर्णय घेतल्याप्रमाणे. तर ही सगळी मंडळी तयार झाली की जर एक रकमी रक्कम मिळवायचा जर हाच जर मार्ग असेल तर ठीक आहे, असं आपण उपाशी तापाशी वाट बघत मरण्यापेक्षा लढून मरू.
नमस्कार, Media Bharat न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी आहे प्रफुल्ल केदारे. उल्हासनगर महानगरपालिकेतील कंत्राटी कामगारांचा, त्यांच्या लाभांचा, त्यांच्या वेतनांचा मुद्दा हा मार्गाला लागलेला असतानाच पुन्हा एकदा येथील निवृत्त झालेल्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या फरकांचा, त्यांच्या थकबाकींचा मुद्दा चव्हाट्यावर आलेला आहे. या अनुषंगाने कायद्याने वागा लोकचळवळीने पुन्हा एकदा प्रशासनाशी समन्वय साधण्याचा प्रयत्न केला आहे. आपली पूर्ण हयात, आपल्या आयुष्याचे तीस पस्तीस वर्ष या शहराच्या, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सेवेसाठी व्यतीत करणाऱ्या, खर्ची घालणाऱ्या कामगारांना, अधिकाऱ्यांना त्यांची देणी मात्र निवृत्त अवस्थेमध्ये असताना देखील मिळत नाही आणि त्यांना विविध विवंचनांचा सामना करावा लागतोय. माझ्यासोबत आहेत कायद्याने वागा लोकचळवळीचे संस्थापक अध्यक्ष राज असरोंडकर. नेमका म्हणजे ह्या प्रश्नाला वाचा कुठून फुटली आणि आता हे जे तुम्ही आंदोलन घेतलंय हाती, हे कुठल्या स्तरावर आहे?
<clears throat> कसं आहे की नियम कायद्यांमध्ये कुठल्याही नागरिकांचे जे हक्क अधिकार हे अधोरेखित केलेले आहेत आणि ते जर व्यवस्थेमधल्या प्रशासनामधल्या काही कुचकामी भ्रष्ट लोकांमुळे जर असे हक्क अधिकार लोकांपर्यंत पोचत नसतील तर अशा ठिकाणी कायद्याने बघा लोकचळवळ येऊन उभी राहते आणि नागरिकांसाठी लढते. याच्यापूर्वी कंत्राटी कामगारांचा प्रश्न आपण उल्हासनगर महापालिकेमध्ये धसाला लावला. पाणी पुरवठा विभागातले जे वॉलमन्स आहेत त्यांचा प्रश्न अजून जो बाकी होता काही ठेकेदारांच्या मनमानीपणामुळे आणि त्या ठेकेदारांच्या पाठीशी असलेल्या अधिकाऱ्यांमुळे, परंतु तो सुद्धा आता अंतिम टप्प्यावरती तो प्रश्न आलेला आहे. इथे आम्हाला काय वाटायचं की कंत्राटी कामगारांच्या पाठीशी मोठं कायमचं असं पाठबळ नाही आहे, त्यामुळे त्यांना छळत असतील. पण आपण बघतोय की ज्या कर्मचाऱ्यांनी आपली हयात आयुष्य या महानगरपालिकेची सेवा करण्यामध्ये घालवली आणि त्यांचे जेव्हा रिटायरमेंट येते तर त्यांच्या रिटायरमेंटनंतर त्यांची ग्रॅच्युइटी असेल, त्यांच्या रजारोखीकरणाचे पैसे असतील, त्यांची इतर सगळी थकबाकी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातव्या वेतन आयोगाचा जो फरक एकोणीसशे दोन हजार एकोणीसपासून जो लागू झालेला आहे तो त्यांना मिळायला पाहिजे होता. आज पाच वर्षे उलटून गेलेली आहेत, ह्याच्यामध्ये त्यांना कुठलाही रुपया त्यांना मिळालेला नाही आहे. आणि महानगरपालिका या लोकांचे पाच लाख, आठ लाख, दहा लाख असे थकलेले असताना त्यांना दोन दोन हजाराची भीक त्यांच्या पेन्शनसोबत त्या ह्याच्यामध्ये टाकून ठेवते. या दोन हजारांनी जर आपण जर विचार केला तर ह्यांना ही सगळी अमाऊंट मिळायला जवळजवळ पंचवीस तीस वर्ष लागतील. म्हणजे महानगरपालिका अशी ठरवून चालते आहे की हे हे सगळे पैसे मिळेपर्यंत तग धरून राहतील, जिवंत राहतील आणि आपण त्यांचे पैसे फेडत राहू, असं महानगरपालिकेने गृहीत धरलेलं आहे ह्या लोकांना सगळ्यांना. ह्या सगळ्या प्रकरणात जे सेवानिवृत्तांचे पेन्शन वगैरे संबंधितले जे नियम आहेत त्या नियमामध्ये निवृत्त कर्मचाऱ्यांच्या कुठल्याही थकबाकीबद्दल विलंब करू नयेत अशा स्पष्ट तरतुदी आहेत, कायद्यामध्ये तरतुदी आहेत. राज्य शासनाचे स्वतःचे शासन निर्णय आहेत, त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की सेवानिवृत्तांची कुठलीही थकबाकी ठेवू नये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशभरातल्या वेगवेगळ्या हायकोर्टांनी आणि ह्या देशातलं जे सर्वोच्च न्यायालय आहे त्याने सुद्धा सेवानिवृत्तांचे कर्मचाऱ्यांची कुठलीही देणी ही प्रलंबित ठेवू नयेत आणि जर ती काही कारणामुळे प्रलंबित राहिली तर ती व्याजासकट दिली पाहिजेत, अशा प्रकारचे देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सुद्धा आदेश आहेत. या महानगरपालिकेचं म्हणणं आहे आमच्याकडे पैसे नाहीत. या महानगरपालिकेकडे जी वस्तूंची खरेदी करते ती रुपयाची वस्तू दहा रुपयाने खरेदी करायला पैसे आहेत. या महानगरपालिकेकडे ठेकेदारांचे पैसे देऊन त्याच्यामधून कमिशन खायला पैसे आहेत. या महानगरपालिकेकडे काही निवडक कर्मचारी जे असतात, ज्या आतमध्ये ज्यांना बेळाबेळातून प्रशासनामध्ये घुसता येतं, अशा लोकांचे दहा लाख पंधरा लाख हे एक रकमी दिल्याची उदाहरणं आहेत. पण जे कर्मचारी संयमी मार्गाने चालतात, शांतपणे आपला हक्क मागतायत, जे कोणाचे कपडे फाडत नाहीत, जे कोणाला काळं फासणार नाहीत, अशा फक्त सगळ्या कर्मचाऱ्यांचा छळ सुरू आहे आणि त्यांना सतावलं जात आहे. हा त्यांचा खरं म्हणजे मानसिक छळ आहे.
मग याबाबत प्रशासनाशी समन्वय साधण्याचा प्रयत्न केला, काय प्रतिसाद?
एक कसं आहे की याच्यापूर्वी ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी त्यांची बरीच निवेदनं त्यांना दिलेले, संदर्भ पण दिलेले आहेत. आपण कायद्याने बघा लोकचळवळीच्या वतीने सुद्धा आपण त्यांना एक निवेदन दिलं, आंदोलनाचा इशारा दिला. अठ्ठावीस तारीखला म्हणजे आज आपण बेमुदत उपोषण इथे सुरू करणार होतो. त्याचं कारण असं आहे की ह्या महानगरपालिकेने आपल्याला जे एक पत्र दिलेलं आहे त्या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, त्यांची त्यांची कारणं सांगितली आहेत आणि एक उपकार केल्यासारखी त्यांनी भाषा वापरली आहे की जे सेवानिवृत्त कर्मचारी मयत झालेले आहेत त्यांच्या कुटुंबाला एक रकमी सगळी थकबाकी देण्याचा निर्णय आम्ही घेतला असं त्यांनी म्हटलेलं आहे. मग ते वाचल्यानंतर आम्ही सगळ्यांनी एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये निर्णय घेतला की आपण सगळ्यांनी तिथे बेमुदत उपोषण सुरू करू. आपल्यातला जो जो कर्मचारी मयत होईल त्याच्या कुटुंबाला एक रकमी रक्कम मिळेल त्यांनी निर्णय घेतल्याप्रमाणे. तर ही सगळी मंडळी तयार झाली की जर एक रकमी रक्कम मिळवायचा जर हाच जर मार्ग असेल तर ठीक आहे, असं आपण उपाशी तापाशी वाट बघत मरण्यापेक्षा लढून मरू. आणि त्यामुळे ही सगळी मंडळी, मला खरं म्हणजे वाईट वाटतं, मी खूप आंदोलनं उपोषणं या ठिकाणी केलेली आहेत, खूप जिद्दीने केलेली आहेत, परंतु निवृत्त झालेली साठीच्या घरामध्ये पोचलेले, कोणाला ब्लड प्रेशर आहे, कोणाला हाय शुगर आहे. आज माझ्यासारख्या माणसाला जर हाय शुगर असेल तर बाकीचे जी रिटायर्ड माणसं आहेत त्यांच्या हेल्थ इश्यू काय असतील ते आपण समजून घेतला पाहिजे. पण मला कळत नाही कशा प्रकारची संवेदनाहीन माणसं प्रशासनामध्ये बसलेली असतात. तुम्हीसुद्धा उद्याचे सेवानिवृत्त कर्मचारी असणार आहात. इथे जे प्रतिनियुक्तीवरती आलेले जे अधिकारी आहेत शासनाकडून, त्यांना लाखोंचा पगार आहे.
त्यांना सातव्या वेतन आयोगाचा सगळा फरक लागू आहे आणि तो फरक ते घेतायत, पण त्यांना हे नाही वाटत की रिटायर्ड जी माणसं आहेत त्यांना ते पैसे मिळाले पाहिजेत.
त्यांना द्यावं.
किंवा तुम्ही ते दोन दोन हजार जे देताय ते व्याजा एवढी सुद्धा रक्कम नाही आहे. म्हणजे यांनी खरं म्हणजे ती व्याज म्हणून द्यायला पाहिजे होती, तिथे दहा हजार रुपये, तिथे हे दोन हजार भीक दिल्यासारखे देत आहेत आणि ते दोन दोन हजार त्यांचे कापून घेत आहेत. कुठ सगळे अनागोंदी आणि मनमानी कारभाराने भरलेली उल्हासनगर महानगरपालिका आहे. प्रश्न असा आहे, आयुक्तांची बदली झाली मागच्या आणि आता नवीन आयुक्त ह्या महानगरपालिकेत आलेले आहेत. आज त्यांची माझी भेट ठरली होती, ते कुठेतरी कलेक्टर ऑफिसला गेलेले असल्यामुळे ती आता भेट अजून व्हायची आहे. पण त्या दरम्यान हे सेवानिवृत्त सगळे कर्मचारी जे आहेत ते मोठ्या आशेने नव्या आयुक्तांवरती त्यांचा विश्वास आहे आणि ते ठेवून ते मोठ्या आशेने इथे आलेले आहेत, शांतपणे उभे आहेत, आपलं म्हणणं मांडतायत. नव्या आयुक्तांचं धोरण काय असणार आहे त्याच्यावरती आपली पुढची दिशा ठरेल. पण एक गोष्ट आहे, महानगरपालिका सांगेल की आमची आर्थिक परिस्थिती खराब आहे, आम्ही देऊ शकत नाही, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही आहे. जे सेवानिवृत्तांचे पैसे आहेत ते त्यांना एक रकमी ते मिळायला पाहिजेत. तुम्ही शासनाकडून मागा, तुम्हाला त्याच्यासाठी जे काय करायचं ते करा किंवा स्वतःला विका, पण ते पैसे त्यांनी जे आहेत सेवानिवृत्तांचे ते मिळाले पाहिजेत. ह्याच्या पुढे अजून प्रतीक्षा हे कर्मचारी करणार नाहीत.